SMBT सेवाभावी ट्रस्ट व युवक काँग्रेसच्या संयुक्त विद्यमाने आज कऱ्हेघाट, तालुका संगमनेर या ठिकाणी माजी मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे व युवक काँग्रेसच्या संगमनेर तालुका अध्यक्षा व एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या शुभहस्ते 21,000 झाडांचं दंडकारण्य अभियानांतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं आहे. याप्रसंगी विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या वृक्षारोपण मोहिमेत सहभागी झाले होते.
अरण्य अभियान हे अभियान 2006 साली सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी झाड लावणारा माणूस हे पर्यावरणावरील पुस्तक वाचून वयाच्या 82व्या वर्षी ही सुरुवात केली. आज 19वां वर्ष आहे. अखंडपणे आपण संगमनेर तालुक्यामध्ये साधारण 30 कोटी बियांचं बीजारोपण आणि 80 लाख रोपं आजपर्यंत आपण संगमनेर तालुक्याच्या डोंगर दऱ्यांमध्ये, शेताबांधावर, शाळेंमध्ये आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावांमध्ये आपण लावलेली आहेत. अशा आजच्या या 19व्या दंडकारण्य अभियानच्या अंतर्गत या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी महसूल मंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि सर्व SMBT ट्रस्टच्या सर्व कॉलेजची मुलं, युवक काँग्रेसची मुलं, महिला काँग्रेसच्या सर्व महिला, त्याचप्रमाणे ज्येष्ठ काँग्रेसचे, त्याचप्रमाणे NSUIचे सर्वच या कार्यक्रमासाठी कऱ्हे गावचे, सायखिंडी गावचे, वेल्हाळ्या गावचे, त्याचप्रमाणे वन अधिकारी, सामाजिक वनीकरणचे अधिकारी आणि सर्व आपल्या सहकारी संस्थांचे सर्व चेअरमन, MD आणि सर्वच या ठिकाणी आज उपस्थित आहेत. या निमित्ताने या ठिकाणी वरपे सर आणि SMBT ट्रस्टने आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजपर्यंतच्या या वृक्षांच्या लागवडीमध्ये वट सावित्री पौर्णिमेला आपण 15 वर्षापासून 171 गावामध्ये <clears throat> दर गावामध्ये 5 रोपं आपण लावलेली आहेत. अशा प्रकारचं एक सुंदर असं अभियान संपूर्ण भारताला आणि संपूर्ण जगाला एक मार्गदर्शक असणारं हे अभियान एक जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. सातपुडा पर्वतामध्ये सुद्धा, सह्याद्रीच्या पर्वत लाईनमध्ये सुद्धा हे संपूर्ण अभियान हे चालू आहे आणि त्यानिमित्ताने एक जनजागृती निश्चितपणे होत आहे. आजच्या या अभियानसाठी मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देते. <clears throat> आपण जे फळं वर्षभर खातो, आंबा, जांभळं, करवंद, त्याचप्रमाणे सीताफळ, रामफळ याच्या सर्व बिया आपण जपून ठेवाव्यात. आपल्या लिंबाच्या लिंबोळ्या आपण जागोजागी लावाव्यात. आता लिंबाच्या झाडाखाली लिंबोळ्या आहेत, त्यासुद्धा आपण सर्वांनी जागोजागी नेऊन लावल्या पाहिजे. मी ज्या बाबळीच्या झाडाखाली उभी आहे ती बाभूळ हे झाड मला लहानपणापासून खूप आवडतं, <clears throat> कारण आपल्या खेड्यामध्ये पूर्वीच्या काळी चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी याचा <clears throat> उपयोग चांगल्या प्रकारे व्हायचा आणि म्हणून या झाडाखाली उभी राहून मी या ठिकाणी मुलाखत देत आहे.
तर अशा या कऱ्हे घाटामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं काम जय हिंद दंडकारण्य अभियान यांच्या वतीने होत आहे. त्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आणि दंडकारण्य अभियान चे मार्गदर्शक माननीय आमदार बाळासाहेब थोरात, मी आता काही नामोल्लेख करत नाही, जयाताई आहे, सौ दुर्गा तांबे, बाबासाहेब ओहळ, तर मिलिंद कानवडे, सर्वच आता. आणि युवक काँग्रेस पण मला आनंद झालेला आहे. आता याची सगळी जबाबदारी युवक काँग्रेसवरच पाहिजे.
त्या सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार या परिसराच्या वतीने आपण करणार आहोत. धन्यवाद. यानंतर सायखेडी गाव.
लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माननीय दुर्गाआत्या तांबे आणि सर्वच उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित असलेल्या माझ्या लहान मित्रमैत्रिणी आणि SMBT कॉलेजचे सर्व डेंटल स्टुडंट्स, तुमच्या सर्वांचं मी आज इथे स्वागत करते. खूप सुंदर असा हा कार्यक्रम आणि खूप सुंदर ॲक्च्युली वातावरण जे आहे ते इथे झालेलं आहे. कऱ्हेघाट जो आहे तो आपल्याला येता जाताना दरवेळेस दिसत असतो. जेवढ्या हिवाळ्यामध्ये जेवढ्या पावसाळ्यामध्ये हिरवा दिसतो तेवढाच उन्हाळ्यामध्ये पिवळा दिसतो, असा हा आपला कऱ्हेघाट आहे. आणि करेघाटामध्ये आज आपण वृक्षारोपण जे आहे ते सर्वजण मिळून एकत्रितपणे आज इथे करणार आहोत. हा कार्यक्रम झाल्यानंतर नक्कीच म्हणजे सर्व युथ काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व डेंटल स्टुडंट्स, शाळेतली मुलं, आपण सर्वजण जाऊन आज झाडे लावणार आहोत आणि छान एन्जॉय जे आहे ते आपल्या सर्वांना एकत्रितपणे करायचं आहे. खरं तर दंडकारण्य अभियान जे आहे ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी चालू केलेलं 19वं हे वर्ष आहे आणि असंच सतत आपल्याला हे अभियान जे आहे डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, दुर्गाआत्या तांबे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे ह्या वर्षीचा उन्हाळा किती भयंकर होता. 43 डिग्रीजपर्यंत आपलं तापमान गेलं होतं आणि दिल्लीमध्ये 53 पर्यंत तापमान जे आहे ते पहिल्यांदाच केलेलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पर्यावरणाचं रक्षण करण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. जर आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढी जर सुखरूप ठेवायच्या असतील तर आपल्याला झाडं लावलेच पाहिजे आणि ते झाडं जगवलेच पाहिजे. आणि नक्कीच हे दंडकारण्य अभियान जे आहे हे आपल्याला असं सतत चालू ठेवायचं आहे. मला आपल्या डेंटल स्टुडंट्सला सर्वांना सांगायचं आहे की दंडकारण्य अभियान हे असं अभियान आहे ज्यांनी युनायटेड नेशननी सुद्धा ह्याच्यात नोंद घेतलेली आहे की एवढं सुंदर काम जे आहे ते आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होतं. हिरवगार परिसर जो आहे तो करण्याचा खूप खूप जेन्युइन प्रयत्न जे आहे तो आपल्याकडनं होत असतो. सर्व संस्थांचं मी खूप खूप अभिनंदन करते. अतिशय प्रतिसाद जो आहे ह्या कार्यक्रमासाठी आज दिसत आहे. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन मी करते. खरंच सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांची किती दूरदृष्टी असावी की एक तर सहकार आपल्या तालुक्यामध्ये फुलवला, ज्याच्याने लोकांची घरं जी आहेत ती अतिशय चांगली झालेली आहे, लोकांची शेतीला, दुधाला, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांनी दूरदृष्टी ठेवून तेव्हा चालू केलं होतं. आणि पिढी पिढी जे आहे ते आपल्या कारखान्यावरती, दूध संघावरती अवलंबून राहणारे घरं आहेत. त्याचप्रमाणे दूरदृष्टी ठेवून त्यांनी दंडकारण्य अभियान चालू केलं की आपल्या पिढी सुद्धा चांगल्या राहायला पाहिजे, पुढच्या पिढीसाठी सुद्धा चांगलं राहायला पाहिजे. आपल्याला सर्वांना माहिती.
आज कऱ्हे घाटामध्ये हे दंडकारण्य अभियान राबवतो आहोत आणि एक अत्यंत उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण या दंडकारण्य अभियानामध्ये आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. माझं नियोजन वेळेचं असं होतं की मी फक्त 20 मिनिटं ठेवले होते, एवढा मोठा कार्यक्रम असेल असं काही वाटलं नव्हतं. आल्यावर पाहिलं काही प्रचंड मोठा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं. ज्यांनी ज्यांनी नियोजन केलं त्यांचं पहिलं कौतुक करतो आणि जे सहभागी झाले त्यांचं जादा कौतुक करतो. खरं तीर्थरूप भाऊसाहेबांनी, आदरणीय दादांनी हे दंडकारण्य अभियान सुरू केलं आणि पहिली सुरुवात त्यांनी सायखिंडीच्या डोंगरावर केली होती. मोहन पडत असतं का म्हणून? पहिली आणि मिरवणूक काढून वाजत गाजत आणि सगळ्यांनी भाकरी बरोबर आणल्या होत्या. त्यावेळेस भजे बिजे असा प्रकार नव्हता. ते कसं देणार तुम्ही, एवढं हँडल करायचं काम मोठं आहे बरं का. शांततेने व्यवस्थित झालं पाहिजे. आणि ते बरे केलं. ते दुर्गाताईने एक पुस्तक त्यांना दिलं होतं, फ्रान्समधलं झाडं लावणारा माणूस, ज्याने आयुष्यामध्ये 35 वर्ष सातत्यानं झाडं लावत होता आणि त्यातून एक जंगल निर्माण झालं. दादांनी त्यापासून प्रेरणा घेऊन सुरुवात केली आणि आज 21वं वर्ष आहे की आपण अत्यंत सातत्यानं हे काम करतो आहोत.
वन खात्याचे सुद्धा कौतुक केलं पाहिजे की त्यांची साथ आहे. एक आहे की आता सध्या जे डोंगर इथे दिसत आहेत आणि त्याच्यात झाडं दिसत आहेत, त्याला 20 वर्षापूर्वीची परिस्थिती ही नव्हती, परंतु जी प्रेरणा दंडकारण्य अभियान लोकांना सुद्धा त्याच्यातून एक स्फूर्ती मिळते. वन खात्याने राखण्याचं काम आणि लावण्याचं काम केलं, या सगळ्याचा परिणाम आता डोंगर हिरवे दिसायला लागले हे लक्षात घ्या. एवढंच नाही तर पूर्वीच्या काळामध्ये तळेगाव भाग वरून पाहिला तर थेटपर्यंत किंवा भाग ते फिरत असताना सुद्धा मोकळं दिसत असं किती किलोमीटर पुढं. आता तसं दिसत नाही, बरोबर? आता तुम्हाला दिसतं का झाडं वाढलेली दिसत आहेत, कारण एक वातावरण जे असतं, प्रचार जो होतो त्याचा परिणाम, ते सगळ्याचा परिणाम आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये झाडांची संख्या चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. वन खात्याच्या अधिकाऱ्यांना गुगलवर मॅपिंग ते जुने सापडत असतात, प्रत्येक वर्षाचं त्यांनी जर शोधलं तर नक्कीच आपल्याला ते दाखवते की किती मोठा परिणाम आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. एक अत्यंत महत्वाचं काम आपण पर्यावरणाचं करतो आहोत आणि एक आदर्श काम करतो आहोत, ज्याचं युनेस्कोनं सुद्धा त्याची नोंद घेतली. त्यांचं जे कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये एक कॅलेंडरचं पेज त्यांनी दंडकारण्य अभियान युनेस्कोनं दिलं आणि आपले झाडं लावण्याचा कार्यक्रम दिला. खरं म्हणजे खूप प्रतिकूलता याच्यामध्ये आहे, खूप अडचणी त्याच्यामध्ये आहेत. एक तर आपल्याकडे पाऊस कमी, दुष्काळाच्या परिस्थिती असतात, राखण होत नाही, जनावरं चरायला जातात, या सगळ्यातून ते झाड वाचणं हे सुद्धा कठीण असतं. परंतु आता जो बदल होत चालला त्यामध्ये काही ठिकाणं आपले असे झाले, काही डोंगर, खांडगावचं कपालेश्वर तो जर डोंगर पाहिला तरी तुम्हाला लक्षात येईल किती बदल झाला. आपण जर पिंपळा कुंजिरा वडगाव लांडगेचं तिथं तर मुद्दाम जाऊन पाहा, सहल काढावं इतका सुंदर झालंय. आणखी आपण पाहतोय की फादर बाखर यांच्या नावानं आपण एक हिल तयार केली, हरमन हिल, ती मुद्दाम पाहण्यासारखी झालेली आहे. असे असे स्पॉट एक तयार झालेले आहेत. देवगडचा स्पॉट आहे, हे आहे. कठीण असतं काही ठिकाणी आणणं, परंतु आपल्या संस्था, कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं अत्यंत चांगलं यश याच्यामध्ये येत असताना आपल्या सगळ्यांना दिसतं. एकंदर 11 डोंगराचं यावर्षी चांगलं आहे की दुर्गाताईंनी खूप पुढाकार घेतला, त्यांचा कायम पुढाकार असतो, यावर्षी थोडं जादा चांगलं झालेलं दिसतंय मला काम. आणि त्याचा परिणाम तो 11 डोंगरांवर आता काम चालू आहे. जसं आपण इथं काम करतो तसं 10 डोंगरांवर आपण काम करतो आहोत. याचं राख झालं तर खूप चांगलं. आता हा स्पॉट तर एवढा सुंदर आहे की इथं पुढच्या काळामध्ये मुलांच्या सहली येतील. खरं म्हणजे चांगल्या पद्धतीने पर्यटनाचं ठिकाण होऊ शकतं, इतकं सुंदर आहे. एवढे झाडं आपण जर निर्माण करू शकलो तर खूपच चांगलं होईल. करेगावचं कौतुक मला आहे, त्यांनी वर एक डोंगर यांचा करेचा, आणि त्याच्यावर त्यांची तिथे कायम त्यांनी झाडांचं राखण करतात, ते खरं गाव करतं राखण, बरोबर ना रे? आपण गेलतो ना एकदा वर, यांना सगळ्यांना एकदा वर चढावं लागेल तेव्हा लक्ष दे. हा, वर बंधारा बांधलेला आहे आणि खरं गाव राखण करतं. वन खात्याची मदत आहेच, पण तुम्ही स्वतः लक्ष असतं का काही तिथून चोरीला जाऊ नये, झाड चोरलं जाऊ नये, हे नाही. त्या सगळ्याचा परिणाम एक चांगल्या पद्धतीनं हे झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. आणि म्हणूनच आपल्याला ही चळवळ आणखी चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचं काम हे करायचं आहे. त्याच्यामध्ये आता जे एकंदर 1,00,051 झाडं लावण्याचा कार्यक्रम या वर्षाचा आहे आणि त्यामध्ये अमृत उद्योग समूहातल्या सगळ्या संस्थांनी सहभाग घेतलेला आहे, आजही त्यांचा सहभाग आहे. SMBTचा मोठा सहभाग आहे. सगळे प्राचार्य, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं कौतुक या निमित्तानं इथे मी करतो. त्याशिवाय हे सगळे डोंगर निर्माण करण्यामध्ये आता वृक्ष परिवार सुद्धा ओंकारनाथजी भंडारी इथे आहेत, त्यांचा सहभाग आहे. MIDCचा सहभाग आहे. रोहित दुबेंनी आपल्याला मदत केलेली आहे ती पेमगिरीच्या किल्ल्याकरता शहागडला. मालपाणी परिवारांचा सहभाग आहे. युवक काँग्रेसचा, आज युवक काँग्रेसचं गठन झाल्यानंतर पहिला मोठा सुंदर कार्यक्रम तुमचा झाला. जयाताई आणि त्या सगळ्या टीमचं सुद्धा खूप अभिनंदन मी इथे करतो. सर्व ग्रामपंचायती, सर्व शाळा, सहकारी संस्था या माध्यमातून एक चैतन्य आपल्याला निर्माण झालेलं दिसत आहे. आणि हे एक झाड लावणं म्हणजे आपण झाड लावल्यानंतर ते कसं वाढतं याचं पाहण्याचा एक आनंद असतो. आपण सुद्धा झाडं आपल्या घराच्या परिसरात लावले तर चिक्कूचं झाड लावलं तर घराला खाऊ शिल्लक राहतील इतके चिक्कू येतात आणि त्यातला आनंद वेगळा असतो. तुम्ही पाहिलं असेल, परवा फणस मिळालं आपलं, एक ठिकाणी फणस लावलं होतं, ते फणसाच्या गर आले ज्या वेळेस त्यातल्या खाणं ते आनंद वेगळा असतो का खाण्यामध्ये. हा आनंद घेण्याचा भाग असतो. निसर्गानं खूप आपल्याला दिलंय पण आपल्याला घेता येईना अशी अवस्था आपल्या सगळ्यांना दिसते आहे. आणि म्हणून या सगळ्याच पुढच्या कालखंडामध्ये एक आदर्श काम आपल्या सगळ्यांना उभं करायचंय, त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असावा. तुम्ही जे झाडं लावून जाणार आहे मधून येऊन पाहून जा बरोबर चाललंय का नाही ते, म्हणजे वाढतंय का नाही, आणि म्हणायचं हे झाड माझं आहे असं म्हणतोय. हा
नाव देणार आहे पुढच्या वर्षी त्यांचे फोटो काढणार.
हा पुढच्या वर्षी, हा म्हणजे आता त्यांना कामच झालं, आता फोटो काढता येईल त्यांना पुढच्या वर्षी. असं झाड राहील याची काळजी ग्रामस्थांनी, ग्रामस्थ खूप चांगले आपले, खूप मोठा सहभाग तुमचा आहे, सरपंच तुमचा आणि तुमच्या सगळ्या त्यांचा अभिनंदन मी करतो. आणि त्याचबरोबर <coughs> वन खात्यानं सहकार्य थोडंसं आणखी कसं करता येईल याच्या दृष्टीने काळजी घ्यावी. आपल्याला ही दंडकारण्य अभियान यशस्वी रीतीनं आपलं 19 वर्ष होत आहे, याचा आनंद आपल्या सगळ्यांना खूप उत्साह आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द.